माझं नाव डॉ धर्मपाल चिंचोळकर. तर मी अकोट येथे माझं हॉस्पिटल आहे, गुरुवंदन हॉस्पिटल म्हणून. लहान मुलांचाच मी डॉक्टर आहे. आणि मीही एकेकाळी नांदुऱ्याच्या आश्रमामध्ये, शिबिरामध्ये मी त्या ठिकाणी राहिलेलो आहे. तुमच्या एवढं असतानाच, कदाचित मी श्रीमयी एवढा असेल, श्रीमयीपेक्षाही लहान होतो. मला वाटतं मी पहिल्या वर्गातून दुसऱ्या वर्गात गेलो होतो. जवळपास 1992चा तो काळ होता. आणि 6, 7, 7-8 वर्षाचा असताना मी वेरुळकर दादांच्या शिबिरामध्ये त्या ठिकाणी होतो. त्या ठिकाणी मला बंडूभाऊ कोंडोलीकर ते शिक्षक होते, तुम्हाला माहिती असेल सगळं. खूप मस्त वातावरणामध्ये आम्ही शिकलो. आणि मला माहित आहे की आमच्या वेळेस तरी समजा मोबाईल वगैरे हा प्रकार फार कमी होता. टच स्क्रीनचे मोबाईल तर नव्हते, साधे मोबाईलही नव्हते. मी लहान असताना टेलिफोनचा जमाना होता, मोबाईल नंतर आले. आणि आता टोटली चेंज, टोटली काळ बदलला. तुमच्या प्रत्येकाच्या घरात, प्रत्येक व्यक्तीच्या जवळ मोबाईल आहे. तुमच्या आईजवळ वेगळा मोबाईल, बाबाजवळ वेगळा मोबाईल, आजोबाजवळ वेगळा मोबाईल, आजीजवळ वेगळा मोबाईल. आणि एवढं सगळं असताना तुम्ही हे मोबाईल, टीव्ही सोडून या ठिकाणी दिवसभर बसता, हेच कमाल आहे. सगळ्यात पहिले तुमच्यासाठी टाळ्या होऊ द्या. आणि ह्या मोबाईलच्या युगामध्ये आपण जर पाहिलं तर मुलांना एकामेकासोबत बोलायला, खेळायला वेळ नाही. पहा तुम्ही, कोण कोण खेळते सांगा बरं. आता क्रिकेट खेळणारे कोण कोण आहेत? क्रिकेट सगळे. मुली कोणता गेम खेळतात? लंगडी, है ना? चॅम्पूल खेळत असाल तुम्ही घरी असताना, आता नाही. ते डिग्गर खेळता का? डिग्गर येते ना तुम्हाला? हे सगळे खेळ जे आहेत हे आता या मोबाईलमुळं काय झालं, थोडेसे मागे पडत चाललेले आहेत. या खेळाच्या माध्यमातून तुम्ही सगळे एकामेकासोबत भेटत होते, तुम्ही एकामेकासोबत बोलत होते, तुमचा एकामेकासोबत संवाद होत होता, तुमची मैत्री वाढत होती. कुठेतरी या सगळ्या गोष्टीला खंड पडलाय आणि या सगळ्या गोष्टीचा एकच मित्र झालाय, तो म्हणजे कोणता मित्र आहे? मोबाईल. एवढा जवळचा झाला तो मोबाईल की तुम्हाला सगळं दूरचं वाटायला लागलं. आणि मोबाईल जर भेटला नाही तर आई बाबासोबत बोलणं सुद्धा बंद होते. काही काही मुलं तर मोबाईल नाही भेटलं तर जेवण करत नाहीत, शाळेत जात नाहीत. आणि शाळेत गेले तरी तिकडून परत आल्यावर लगेच मोबाईल हातात पाहिजे. दप्तर फेकून दिलं की मोबाईल हातात. बरं, चप्पल सुद्धा कशी लावावी याची सुद्धा शिस्त नसते. अंगावरचे शाळेचा युनिफॉर्म काढून फेकून दिला की आई तूच घडी करून ठेव, तूच ठेवून दे, माझा मला काही माहित नाही, मी फक्त काय काम करणार, मी फक्त मोबाईल बघायचं काम करणार, मला पाणी आणून दे. अशा प्रकारची परिस्थिती असताना या सगळ्याच्या मधून तुम्हाला या ठिकाणी शिबिरामध्ये एक शिस्त लावल्या जाते. सकाळी किती वाजता येता तुम्ही?
अरे बाप, 5:30 वाजता, कमाल आहे. आपल्याला नेहमी वाटते बघा, आपल्या माणसाच्या मनाला सवय असते की जसं परीक्षा झाली की आता आपल्याला परीक्षेची सवय नाही, आता खूप झाला अभ्यास, आता थोडंसं खेळू द्या. मग आता दररोजच तर सकाळी उठतो, थोडंसं झोपू द्या, वाटते की नाही आपल्याला? पण नाही, शिबिरात जावं लागेल. पहिल्यांदा वाटते थोडंसं की घरचे लोक जबरदस्तीनं लोटून देतात, शिबिरात जा म्हणतात, नाही गेलं तर मारतात सुद्धा, ओरडतात सुद्धा. असं कोणाकोणाला वाटते? हात वर करा. खरं खरं सांगा, तुम्ही लहान मुलं खोटं नका बोलू. हात वर करायचे डायरेक्ट की असं जबरदस्तीनं आपल्याला इथं पाठवून राहिले, कशासाठी पाठवतात? चला, की आजचे सान सान बाल उद्याचे तरुण कार्यकर्ते होतील, तुकडोजी महाराजांनी आपल्या ग्रामगीतेमध्ये लिहिलेलंच आहे. आणि या ग्रामगीतेमध्ये तुमच्यासाठी काय आहे, या शिबिरामध्ये तुमच्यासाठी काय आहे, असा जर मी प्रश्न केला, कोणाला उत्तर येईल का? हात वर करून सांगू शकता का? तर पहिला प्रश्न असा की इथे आल्यापासून शिबिरामध्ये तुम्हाला कशासाठी पाठवलं, याचं उत्तर मला कोणीतरी सांगा. तुम्ही कशासाठी आले इथं?
संस्कार घेण्यासाठी, काही गोष्टी घेण्यासाठी, आपलं रक्षण आपण कसं करायचं ते या शिबिरामधून आम्हाला सांगते.
टाळ्या होऊ द्या. Thank you बेटा, चॉकलेट घे तुझं. हे बघा, आन्सर कसं द्यायचं, कोणतं द्यायचं, या प्रश्नाच्या गडबडीत गोंधळात कधीच पडू नका. माझं तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही विद्यार्थी आहात, तुम्हाला क्लासमध्ये असताना, शाळेमध्ये असताना सुद्धा हा प्रश्न पडतो की टीचरनी उत्तर विचारलं, प्रश्न विचारला की एकावर एक 91, एकावर दोन 92, एकावर तीन. आन्सर देण्याची आपल्याला जी घाई असते त्याच्या गडबडीत कधी कधी चुकीचा आन्सर दिला जाते. वास्तविक पाहता दुसरा प्रश्न काय होता? एकावर एक 91 होते का? काय होते? 11 होते. परंतु आपला जो स्पिरिट आहे, आपली जी एनर्जी आहे, ही अशीच कायम राहू द्या. आन्सर चुकीचं झालं तरी चालते, टीचर तुम्हाला आहेतच सांगण्यासाठी, पण आन्सर देणं कधी बंद नका करू. प्रश्न विचारल्यानंतर उत्तर देण्यासाठी हात पहिला आपलाच वर झाला पाहिजे. उत्तर चुकलं तर चालते. त्याचं कारण सांगतो, कारण आपण विद्यार्थी आहोत, आपलं चुकणार नाही तर आपण शिकणार नाही. जो चुकेल तोच शिकेल.